सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी रहिमतपूर येथील मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी नहरवाडी येथील सुमारे 80 सभासद मतदार ट्रॅव्हल्सने एकत्रित आले. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ट्रॅव्हल्स रहिमतपुरातील मतदान केंद्र परिसरात थांबले. तेथून महिला व पुरुष मतदार रांगेने मतदान केंद्रावर मतदानासाठी गेले. एकत्रित एवढ्या संख्येने आलेले मतदार PD Patil पॅनलला मतदान करण्यासाठी आल्याचे पाहून विरोधकांच्या तोंडचे पाणी पळाले असल्याची चर्चा मतदार केंद्राबाहेर कार्यकर्त्यांत सुरू होती. नहरवाडीत कारखान्यासाठी सुमारे 125 मतदान असून मयत मतदार वगळता सुमारे 116 मतदान होणे अपेक्षित होते. त्यापैकी सुमारे 80 मतदान एकट्टा PD Patil पॅनलसाठी आल्याने चर्चा वितर्कांना पेव फुटले होते. रांगेने येणाऱ्या मतदारांचे स्वागत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, अविनाश माने, आनंदा कोरे, रमेश माने, भानुदास भोसले, राजेश कदम, दिलीप कदम, राजेंद्र कदम पाटील, जीवन पाटील, लक्ष्मण कदम, शंकर कदम, अंकुश कदम सर, अर्जुन कदम सर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते करत होते. दरम्यान सर्व मतदारांचे पाया पडून उमेदवार रमेश माने सर्वांना मतदान करण्याची विनंती करत होते. हे दृश्य पाहून परिसरात उपस्थित असलेले कार्यकर्ते व विरोधकांचे डोळे विस्फारले होते. तिरंगी लढत असल्याने एका एका मतासाठी कार्यकर्त्यांना कसरत करावी लागत होती. अशा परिस्थितीत एवढे मतदार एकत्रित येणे अनपेक्षित घटना होती.